आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जिल्हा परिषद कर्मचाऱ्याकरिता महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित अठरा सात दोन हजार पंचवीस, सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्याकरता ग्रामविकास विभागमार्फत दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन राजपत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम एकोणीसशे सदुसष्टमध्ये जोडण्यात आलेल्या परिशिष्ट चारमधील अनुक्रमांक आठ नंतर सदर राजपत्रामधील नोंद समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा सेवावर्ग झिरो तीन प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, जिल्हा सेवावर्ग झिरो तीन प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांची पदोन्नती ही केंद्रप्रमुख या पदावर करण्यात येणार असून केंद्रप्रमुख या पदावर नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल व पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर झिरो सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. परंतु पदोन्नतीने नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाच्या ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित करण्यात आलेले धोरण व कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून ज्याने जिल्हा परिषदेच्या जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्ष इतकी अखंड नियमित सेवा केली आहे. तसेच जो जिल्हा परिषद प्रशिक्षित शिक्षक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित करण्यात आलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदासाठी शैक्षणिक अर्हता धारण केली आहे व जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी दोन व या दिनांकास किमान सहा वर्ष इतकी अखंडित से नियमित सेवा केली आहे, अशा केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नती व निवडीद्वारे अनुक्रमे पन्नास पन्नास फिफ्टी फिफ्टी या प्रमाणावर करण्यात येणार असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे.
पदोन्नतीबाबत हा महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित. हे राजपत्र Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पंचावन्न टक्के, निवृत्तीचे वय साठ वर्ष आणि पेन्शन योजनेबाबत थोडक्यात आढावा. निवृत्तीचे वय साठ वर्ष करणे राज्य सरकारकडील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षापर्यंत वाढवावे अशी मागणी अनेक कर्मचारी संघटनांकडून वारंवार केली जात आहे. मात्र ह्या मागणीला काही आमदार आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी गटाचा विरोध आहे. या त्यामुळे हा निर्णय सध्या सरकारकडून प्रलंबित ठेवण्यात आला आहे. महागाई भत्ता पंचावन्न टक्के होण्याची शक्यता. केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दोन टक्के महागाई भत्ता वाढवला आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्याच्या तयारीत आहे. वित्त विभागाने हा प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी पुढे पाठवला आहे अशी माहिती समोर येत आहे. पेन्शन प्रणालीतील पर्याय. सध्याच्या पेन्शन प्रणाली पेन्शन या योजनेव्यतिरिक्त राज्य सरकारने दोन पर्याय देण्याचा विचार केला आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजना. मात्र या दोन्ही योजनांमध्ये नेमके काय बदल असतील याची सविस्तर माहिती अद्याप दिलेली नाही. जुनी पेन्शन योजना जशी होती तसे फायदे मिळावेत अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांकडे ह्या तिन्ही विषयावर अजूनही स्पष्ट निर्णय झालेला नसून कर्मचारी संघटनांकडून वारंवार पाठपुरावा सुरू आहे. सरकारकडून यो लवकरच योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.